धनुलग्नाची ही पत्रिका पाहत असताना अनेक आश्चर्यकारक बाबी समोर आल्या. त्या बाबींचं विश्लेषण अगदी एका वाक्यात करायचं झाल्यास काश्मीर म्हणजे कर्तृत्ववान प्रतिष्ठित वडिलांची सुंदर समजूतदार मुलगी जी चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. पुन्हा एकदा सांगते, काश्मीर म्हणजे कर्तृत्ववान प्रतिष्ठित वडिलांची सुंदर समजूतदार मुलगी जी चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडली. प्रेमात पडलेली ही मुलगी अनेक वेळा योग्य अयोग्य यातील सीमा ओळखू शकत नाही. तिचं स्वतःचं वडिलांवर प्रेम आहे, वडिलांप्रती तिला आदर देखील आहे, वडील देखील तिची पूर्ण काळजी घेतात, परंतु प्रेम हे आंधळं असतं. या गोष्टीचा कळत नकळत प्रभाव प्रत्येक काश्मीरी व्यक्तीवर पडला आहे.